रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत करवडी चिंचमळ्या येथे, म्हणजेच वाघेरीच्या चिंचमळ्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि आपण बघत असाल की संपूर्ण महाराष्ट्रभर नाव गाजवलेला बादल हा वाघेरी गावचा बादशाह आता तुम्ही बघताय. आमचे मित्र दोन मिनिटं त्याच्याबद्दल माहिती देतील. बोला.
सबंध महाराष्ट्रात आपल्या वेगाच्या जोरावर गोंडा वर करून जो बैल पळाला अखंड, म्हणजे त्या तरुण काळात, असा वाघेरीची आन बान शान बादल, त्यानं भरपूर अशी बक्षिसं मिळवली. बैलगाडी क्षेत्रात वाघेरीचं नाव साता समुद्र पार नेलं. या वाघेरीच्या बादलला भेट देण्यासाठी संत सद्गुरू श्री मुकुंद महाराज यांचे सर्व भाविक भक्त त्याला भेट देण्यासाठी आलेत.
ढाली दाखवा की, द्या इकडं. तर असा हा बादल बघा, खूप सुंदर. आपण बघतोय की किती किती मोठ्या ढाली या बादलनं स्वतःच्या जीवावर मारलेल्या आहेत. असा हा नावाप्रमाणेच बादल.